नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ज्यावेळी दशरथ राजाकडून कैकेयी मातेनं तीन वर मागून घेतलं होतं की प्रभू रामचंद्राला वनवासाला पाठवा आणि माझ्या भरताला गादीवर बसवा, अशा पद्धतीच्या ह्या गीतामधून सौ.शारदाताई डुबल, मुक्काम पोस्ट बांबोडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली, हे आपणाला आपणासमोर सादर करीत आहे.
आज कोकिळा ग कोकिळा कुकू गाते, आज कोकिळा ग कोकिळा कुकू गाते, साऱ्या नगरीला ग नगरीला आनंद होतो, साऱ्या नगरीला ग नगरीला आनंद होतो. राज दरबारी ग दरबारी बाजा होतो, राज मंदिरी ग मंदिरी बाजा होतो. कैकई मातेची ग मातेची अल्पमती, कैकई मातेची ग मातेची अल्पमती. रामरायाला ग पाठवा वनामधी, रामरायाला ग पाठवा वनामधी. राजा भरताला ग बसवा गादीवरती, राजा भरताला ग बसवा गादीवरती. त्या तिघांची ग तिघांची सुकुमार कांती, त्या तिघांची ग तिघांची सुकुमार कांती. ते चालले ग चालले वनामधी, ते चालले ग चालले वनामधी. दैत्या मारीच्या ग मारीच्या रणी रूपी, दैत्या मारीच्या ग मारीच्या रणी रूपी. भिक्षा घेऊन भिक्षा मागाया ग मागाया रावण आला, भिक्षा मागाया ग मागाया रावण आला. सीता घेऊन ग घेऊन लंकेशी गेला, सीता घेऊन ग घेऊन लंकेशी गेला. लक्ष्मणाने ग म्हणून आवाज दिला, लक्ष्मण म्हणून ग म्हणून आवाज दिला. रेषा ओढोनी ग ओढून लक्ष्मण गेला. रेषा ओढून ग लक्ष्मण गेला. सीता बोलती ग, बोलती बाबूजीला. सीता बोलती ग, बोलती बाबूजीला. रामरायाने व तुमचा दावा केला. रामरायाने व तुमचा दावा केला. सीता घेऊन ग, घेऊन रावण गेला. सीता घेऊन ग, घेऊन रावण गेला. जटाई पक्षाने ग, पक्षाने आधार दिला. जटाई पक्षाने ग, पक्षाने आधार दिला. हनुमंताने ग सीता शोध केला. हनुमंताने ग सीता शोध केला. सैन्य घेऊन ग राम लंकेशी गेला. सैन्य घेऊन ग राम लंकेशी गेला. बिभीषणाला ग गादीचा मान दिला. बिभीषणाला ग गादीचा मान दिला. सीता घेऊन ग राम अयोध्येशी आला. सीता घेऊन ग राम अयोध्येशी आला. साऱ्या नगरीला ग, नगरीला आनंद झाला. साऱ्या नगरीला ग, नगरीला आनंद झाला. आज कोकिळा ग, कोकिळा कुकू गाते. आज कोकिळा ग, कोकिळा कुकू गाते. साऱ्या नगरीला ग, नगरीला आनंद होतो.